हे रामेश्वर मंदिर, पळसनाथ मंदिर व या ठिकाणी एक मंदिर आहे. तसंच पुढं आल्यानंतर या खालच्या बाजूसुद्धा एक मंदिर आहे. समोरचा भाग पाहू शकतोय, सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका आणि आपला असा हा भाग.
पळसनाथ मंदिर पाहून आल्यावर समोर आपल्याला रामेश्वर मंदिर दिसते व आता आपण ते पाहण्यासाठी आलेलो आहे.
हे पहा, या मंदिराचं जर नक्षीकाम पाहिलं तर खूपच सुंदर आणि अप्रतिम मंदिर आहे. नक्षीकाम हे पहा, वास्तू. हेमाडपंथी मंदिर आहे. नक्षीकाम. पळसनाथ मंदिराच्या समोरच्या बाजूस हे रामेश्वर मंदिर आहे व रामेश्वर मंदिराच्या खालच्या बाजूस अजून एक आपणाला हे एक असं मंदिर पाहायला भेटत आहे व हा मला वाटते घाट असावा, कारण खालच्या बाजू जर पाहिलं तर या ठिकाणी आपणाला खाली उतरण्यासाठी पायऱ्या बी पाहायला भेटतात. हा घाट असणार, प्राचीन घाट. हे पहा, हे असं पूर्ण आहे. आणि हे एक मंदिर आहे. आपणाला palasdevmandir पाहायला भेटत आहे. आणि थोडं खाली आल्यानंतर एक नागगळसुद्धा आपणाला अशी या ठिकाणी आहे. पळसनाथ मंदिर व पळसनाथ मंदिरापासून रामेश्वर मंदिराकडे आपण येत असताना या ठिकाणी एक आपणाला अशी नागगळ पाहायला भेटत आहे व नागगळ पाहून हा घाट असावा, प्राचीन घाट, आणि वरती रामेश्वर मंदिर किंवा गावातून मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग, त्या ठिकाणी एक मंदिर आहे. अजून थोडे दिवस गेले तर तेही मंदिर आपणाला पाहायला भेटेल.
सुंदर. आणि हा बघा डोंगराचा असा भाग. व थोडं पुढं अजून जाऊ आपण, अजून आपणाला या ठिकाणी काही अवशेष पाहायला भेटत आहेत. जर आपण मे एंडिंगला आलो अजून साधारण पंधरा दिवसांनी तर भरपूर प्रमाणात अजून या ठिकाणच्या भरपूर अजून अशा वास्तू पाहायला भेटतील. हे पहा, चला व्यवस्थित आहे या अजून पायऱ्या. व एकदा हे मंदिर पाहून येऊ कशाचं आहे ते. व या मंदिराच्या अजून थोडं पुढं पाहिलं तर त्याही ठिकाणी एक मंदिर पाहायला भेटत आहे, परंतु ते ओपन नसावं होत. हेही मंदिरच आहे प्राचीन. हे पहा, जास्त आत जाता येत नाही आपणाला ह्याच्या ठिकाणी, परंतु एवढं तर मंदिर पाहायला भेटत आहे. याचा ही एक जर शिळा पाहिली तर खूप मोठी आहे. तिथले ह्या अशा आपणाला देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहेत. वरच्या बाजूस पाहिलं तर
या मंदिरावर पूर्ण रामायण आहे. तर सुरुवात होती इथून. इथे आपल्याला रावण पाहू शकतो, अहस्त रावण. त्याच्या बाजूला इथे रावणची सेना वगैरे पाहू शकतो व येथे श्रीराम लक्ष्मण आपण पाहू शकतो. या बाजूला पाहिलं तर येथे पण श्रीराम लक्ष्मण कुठेतरी जात आहेत, हनुमानजी आहेत व त्यांचे हे वानर सेना आहे.
हनुमानजी,
वरच्या साईडला येथे शिव सुद्धा वानर सेना आहे. या बाजूला आलं तर पूजन पाहू शकतो आपण. युद्धाला जाण्याच्या आधी जसं आपण पूजन करतात त्या टाईपचं येथे ते आहे सगळं. आणि या बाजूला आणि या बाजूला एक मूर्ती आहे लक्ष्मीची. या बाजूला अजून पण खूप सगळ्या आहेत मूर्त्या ते नृत्याचे. आणि ते अजून
व या ठिकाणी पाहिलं तर अशा आपणाला या शिळलेल्या पाहायला भेटत आहेत. वरच्या दगडातील या वास्तू पाहायला भेटत आहेत.
व येथे वर पाहू शकतो हनुमानजी व कुंभकर्ण लढाई करताना दिसत आहेत. व येथे जसे ढोल नगारे वाजवतात युद्धामध्ये आरंभ करण्यासाठी त्या टाईप
इथं असं दिसत आहे.
येथे सुद्धा आहे.
हे पहा, अशा देवदेवतांच्या मूर्त्या, नक्षीकाम दगड.
येथे पाहू शकतो सीता व श्रीराम, त्या साईडला सीता आहे व समोर श्रीराम बाण चालवत आहेत. आणि या बाजूला इकडं
एक ही अशी एक शिला आहे, वरती पाहू शकतोय हनुमान सेना समुद्र मंथन करताना ज्यावेळेस राम लंकेला जात होते त्यावेळेस आपण जे पथ बनवला आहे रोड, तो दाखवण्यात आला आहे.
ही वानर सेना आहे पूर्ण. व येथे जो पूल बनवलेला श्रीरामचा राम सेतू ते बनवत आहे. व या बाजूला येथे रावण आहे. म्हणजे ही जे आहे हे भारत आहे व हे लंका आहे. व मध्ये ती सिंहिका राक्षिणी होती ती
पाहू शकतोय असं. आणि अशी हे
येथे सुद्धा आपल्याला दिसत आहे. रामसेतू बांधणीचे वानर जे असे दगड उचलताना आपल्याला दिसत आहेत.
हे जे मंदिर आहे अनमोल ठेवा बोलू शकतो आपण, ऐतिहासिक अनमोल ठेवा आहे. आणि या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणचे शिल्पसुद्धा खूप सुंदर पाहायला भेटत आहे. हे फासे
हे जे आहे हनुमानजी येथे दिसत आहेत आपल्याला. रावणच्या लंकेमध्ये एक बाग होती वनांची कसली तरी, व हनुमानजी त्या बागे वाघ त्या नष्ट करताना दिसत आहेत. येथे आपल्याला
नाथाला जेवढी पळसनाथाच्या मंदिराला जेवढी शोभा आहे त्याही पेक्षा काकणभर जास्त आपण या मंदिराची शोभा पाहू शकतो. छोटं मंदिर आहे, परंतु या ठिकाणची कलाकुसर आणि याच्या जे नक्षीकाम आहेत, शिल्प आहेत, ती खूपच सुंदर आहेत, अप्रतिम आहेत. इथं हे मला वाटतं पटकळ असावं प्राचीन. हां,
येथे आपण पाहू शकतो हनुमानजी इथे अ, सीतामातेला जिथं बंद करून ठेवलेलं अ, रावणनी, तिथे श्रीरामांनी एक अंगठी दिलेली अ, हनुमानजींकड व ते या वनात इथे छोटे होऊन सीतामातेकड ती अंगठी देण्यासाठी आलेले व त्याचं इथं आहे.
palasdev मंदिर व हे रामेश्वर मंदिर पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जात आहे. संपूर्ण भाग आपण आता व्यवस्थित पाहिला आहे. हे मंदिर आणि मंदिर परिसर, रामेश्वर मंदिर आणि palasdev मंदिर.